Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब सावरगाव येथे सिलेंडरचा भडका, 60 हजाराचा मुद्देमाल आगीत जळून खाक. कळंब तालुका अंतर्गत सावरगाव येथील प्रमोद रामचंद्र ढोले, सावरगाव, तालुका कळंब यांच्या घरगुती वापराचं सिलेंडर 20 ऑगस्ट रोजी दुपारी 12च्या सुमारास घरी स्वयंपाक करताना सिलेंडर नळी लीक झाल्यामुळे अचानकपणे आग लागली. त्यावेळी गावातील लोकांनी धाव घेत आग विझविण्यासाठी प्रयत्न केला व तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करून आग विझविण्यात आली. सदर आग लागल्यामुळे आर्थिक नुकसान झालेले असून कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, पण मात्र आर्थिक नुकसान झालेल्यांचा तपशील खालीलप्रमाणे: फ्रीज अंदाजे, सिलिंग फॅन, मिक्सर अंदाजे, कडधान्य, अनाज, गॅस शेगडी, मीटर इलेक्ट्रिक, नगद रक्कम 30,000 रुपये करिता एकूण 60,000 रुपयाचे नुकसान झाले व पुढील तपास पोलीस स्टेशन कळंब करीत आहे. Maharashtra Kranti News, Virendra Chavan, Kalamb.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.